महाबळेश्वर, मकरंदगड, मंगळगड उर्फ कांगोरी, चंद्रगड, प्रतापगड, कावळा, दुर्गाडी व पारघाटाचे प्रचंड पहाड यांच्या दाटीत जावळीचे खोरे वसलेले आहे. हा उंच पहाड आणि घनदाट जंगले व खोल दऱ्यांनी नटलेला प्रदेश आहे. सावित्री नदीकाठी वसलेल्या महाड शहरातून परदेशाशी व्यापार चालत असे. महाडात उतरलेला माल अनेक घाटमार्गांनी घाटमाथ्यावरील बाजारपेठात जात असे. घाटमार्गांवरती लक्ष ठेवण्यासाठी घाटमार्गाच्या पश्चिमेस कोकण किनारपट्टीवर व घाटमाथ्यावर अनेक गडकिल्ले बांधण्यात आलेत. कांगोरी उर्फ मंगळगड हा किल्ला जावळीच्या खोऱ्यातील भोप घाट, वरंध घाट व अस्वलखिंड यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी व व्यापारी मार्गाचे संरक्षण करण्यासाठी बांधण्यात आला. कोकणात उतरणाऱ्या वाटेवरील रायगडाचा उपदुर्ग असलेला हा किल्ला टेहळणीसाठी एक महत्त्वाचा किल्ला होता. चंद्रराव मोऱ्यांनी जावळीच्या खोऱ्यात कांगोरी गडाची बांधणी केल्याचा इतिहासात नमूद आहे. त्याचा उपयोग घाटमार्गाच्या संरक्षणासाठी व टेहळणीसाठी केला जात होता. सोळाशे छप्पन्न रोजी शिवाजी महाराजांनी जावळीवरती हल्ला केला, जावळी ताब्यात घेतली. सोळाशे अठ्ठावन्नमध्ये कांगोरीगड, ढवळगड, रायरी इत्यादी किल्लेही महाराजांच्या ताब्यात आले. त्यांनी कांगोरीगडाची डागडुजी करून त्याचे नाव बदलून मंगळगड असे ठेवले. स्वराज्याची राजधानी रायगडच्या जवळ असल्यामुळे याचा उपयोग राजकीय गुन्हेगारांना तुरुंगवासात ठेवण्यासाठी केला गेला. राजधानी रायगडाच्या प्रभावळीत असलेला आणि रायगडाचा उपदुर्ग असलेल्या जावळीच्या खोऱ्यातील या मंगळगडावरती उर्फ कांगोरीवरती येण्यासाठी आपल्याला पुण्यातून भोर मार्गे नीरा नदीवरती बांधलेल्या नीरा देवघर प्रकल्पाच्या बाजूने वरंधा घाटातून खाली उतरून महाडच्या अलीकडे असलेल्या पिंपळवाडी गावामध्ये यावे लागते. भोर सोडल्यानंतर नीरा देवघर प्रकल्पाच्या म्हणजेच नदीच्या बाजूने जाताना अजिबात कंटाळवाणा नसलेला हा रस्ता थोडा काळजीपूर्वक मात्र पार करावा लागतो.
नीरा काठावर वसलेल्या भोर मार्गे कोकणातील महाडमध्ये उतरण्यासाठी वरंधा घाट निर्मित झाला. या घाटाकडे जात असताना नीरा देवघरचा प्रकल्प सतत बाजूला डाव्या बाजूला दिसतो. मध्ये आपल्याला दुर्गाडी किल्ल्याचे म्हणजेच मोहनगडाचे देखील दर्शन होते. रस्त्यात असलेल्या शिरगावातून आपल्याला मोहनगड एका दिवसात करता येतो. तर इथून पुढे वरंधा घाटाच्या खिंडीत आल्यानंतर अगदी मोक्याच्या जागी उभारलेला दुर्गरत्न म्हणजे कावळ्यागडाचं दर्शन होतं. कावळ्यागड देखील एक तासाभराच्या अंतरावरून आपल्याला करता येतो. वरंधा घाटातून उतरणारा भोर ते महाड महामार्ग झाल्यानंतर या कावळ्या गडाचे दोन भाग उत्तर आणि दक्षिण असे झाले. आपल्याला एकाच भागात जाण्यासाठी आज ती वाट आहे. पुरेसा वेळ असल्यास वरंधा घाटाच्या खाली उतरल्यावरती श्री समर्थ रामदास स्वामींच्या वास्तव्याने पावन झालेले शिवथर घळ हे निसर्गरम्य व सुंदर ठिकाण देखील अवश्य बघावे. Kangori गडावरती जाणाऱ्या अनेक वाट आहेत. त्यापैकी आजची सोयीची वाट म्हणजे पिंपळवाडी गावातील गोगावलेवाडी येथून एक कच्चा रस्ता गडावरतील एका टेकडीवरती जाऊन पोचतो. इथे आपली दुचाकी किंवा चारचाकी देखील जाऊ शकते. इथे असलेल्या पठारावरती गाडी लावून आपल्याला या पठारावरून साधारण दीड ते पावणे दोन तासात गडावरती पोहोचता येते.
मंगळगड उर्फ कांगोरीगड चंद्रराव मोऱ्यांनी जावळीच्या खोऱ्यात बांधला. याचा उपयोग घाटमार्गाच्या संरक्षणासाठी व टेहळणीसाठी केला. पंधरा जानेवारी सोळाशे छप्पन्न रोजी शिवाजी महाराजांनी जय्यत तयारीनिशी जावळीवरती हल्ला केला व जावळी आपल्या ताब्यात घेतली. त्याचबरोबर आठ जानेवारी सोळाशे अठ्ठावन्न रोजी कांगोरी उर्फ मंगळगड याशिवाय ढवळगड, रायरी इत्यादी किल्लेही महाराजांच्या ताब्यात आले. मुरारबाजीसारखा कसलेला योद्धा महाराजांच्या स्वराज्यामध्ये आला. कांगोरीगडाची डागडुजी करून त्यांनी त्याचे नाव बदलून तेव्हा मंगळगड असे ठेवले. स्वराज्याची राजधानी रायगडच्या जवळ असल्यामुळे याचा उपयोग राजकीय गुन्हेगारांना तुरुंगवासात ठेवण्यासाठी केला गेला. संभाजी महाराजांचा वध केल्यानंतर औरंगजेबाने जुल्फिकार खानास रायगड घेण्यास सांगितले. रायगडाच्या वेढ्यातून राजाराम महाराज निसटून वासोट्यामार्गे पन्हाळगडावर गेले. त्यांचा एकनिष्ठ सेवक गिरी गिरजोजी यादव रायगडावरून सोने व मौल्यवान वस्तू वेढ्यातून सही सलामत बाहेर काढून मंगळगडाच्या आश्रयाला आले होते. तेथून चीजवस्तू काढून पन्हाळ्याला नेल्या. रायगडाची नाकेबंदी करण्यासाठी मार्च सोळाशे एकोणनव्वदमध्ये खानाने आजूबाजूचे किल्ले व प्रदेश ताब्यात घेतला. त्यावेळी मंगळगड मोगलांच्या ताब्यात गेला. सोळाशे नव्वदमध्ये छत्रपती राजाराम महाराजांचे अमात्य रामचंद्रपंत यांनी मंगळगड जिंकून घेतला. इसवी सन सोळा सतराशे चौऱ्याहत्तरच्या एप्रिलमध्ये कांगोरीचा महाराजांनी युद्धकैदी बंदिवासात ठेवण्यासाठी उपयोग चालू केला. त्यानंतर इथे अनेक राजकैदी व वेट नजरकैदी ठेवण्यात आले होते. इसवी सन अठराशे सतरामध्ये सरदार बापू गोखल्यांनी मद्रास रेजिमेंटमधील कर्नल हंटर व मॉरिसन हे इंग्रज अधिकारी हैदराबादहून पुण्यास येत असताना वाटेत उरुळी येथे अटक करून मंगळगडावरती कैदेत ठेवले होते. पुढे बापू गोखले यांच्या हुकमावरून त्यांना वासोटा किल्ल्यावरती नेऊन ठेवण्यात आले होते. वासोटा किल्ला इंग्रजांनी घेतला तेव्हा त्याची सुटका झाली. मे अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी रायगडला वेढा दिला. तेव्हा मंगळगडावरून एक तुकडी रायगडच्या संरक्षणासाठी आली असता बिरवाडीजवळील तिथे इंग्रज सैन्यासोबत लढाई झाल्याचा उल्लेख आढळतो. अठराशे अठरामध्ये रायगडाच्या पराभवानंतर कर्नल प्रॉथर या इंग्रज अधिकाऱ्यांनी हा किल्ला ताब्यात घेऊन इथे व गडावरती जाणाऱ्या पायवाटा आणि गडावरच्या वास्तू उद्ध्वस्त केल्या. पिंपळवाडीतून कच्च्या रस्त्याने दुचाकी किंवा आपल्या चारचाकीने पठारावरती गाडी लावून आपण पुढची खडी चढाई चालायला घेतो. चढाई छातीवरती येणारी असल्यामुळे आपली दमछाक होते. इथून पुढे अर्ध्या ते पाऊण तासामध्ये आपण एका खिंडीमध्ये येऊन बसतो. स उ डोंगराला उजव्या बाजूला ठेवून या खिंडीमधल्या डाव्या बाजूने वरती जावं लागते.
महादरवाजातून आतमध्ये डाव्या बाजूला कांगोरी देवीचं मंदिर म्हणजे कांगोरी देवीचं ठाणं आहे. या कांगोरी देवीच्या मंदिराच्या समोर दोन पाण्याच्या टाक्या लागतात. यामध्ये आज पाणी शिल्लक नाही आहे. अलीकडे आपल्याला चोर दरवाजा देखील पाहायला मिळतो. या तो चोर दरवाजाने आपल्याला गडाच्या दुसऱ्या बाजूला पश्चिमेला उतरता येते. या भागातील कांगोरी देवीचं मुख्य ठाणं म्हणून हे कांगोरी गडावरती कांगोरी देवीचं मंदिर आपल्याला बघायला मिळतं. मंदिराच्या समोर आपल्याला दोन पाण्याचे टाके खोदलेले दिसतात. हे टाके साधारण यादव काळात खोदलेले वाटतात. याच्या मंदिरावरती प्र मंदिरामध्ये प्रवेश करत असताना आपल्याला एक दिवटी दिसते आणि आत प्रवेश केल्यानंतर भैरवनाथाची, शिवाची आणि कांगोरी देवीची, कांगोरीनाथांची आपल्याला मूर्ती पाहायला मिळते. याशिवाय शिवपिंड आणि काही शिळा आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर उजव्या हाताला अर्धगोलाकार बुरुजाचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात, तर पाठीमागच्या बाजूला पडक्या तटबंदी असलेला एक बुरुज पश्चिमेच्या दिशेला गेलेला पाहायला मिळतो. कांगोरी देवीचं दर्शन झाल्यानंतर महाद्वारापासून उजव्या हाताला वळल्यानंतर दोन फाटे फुटतात. यामध्ये वर चढून गेल्यानंतर डाव्या बाजूला पूर्व उतार्यावरती एक मोठं पाण्याचं टाकं दिसतं, त्यातलं पाणी पिण्यायोग्य नाही. तर उजव्या बाजूला उतरल्यावरती कातळात खोदलेले एक पाणटाके आणि त्याच्या बाजूला गुहेमध्ये दुसरं पाणटाकं पाहायला मिळतं. त्याच्यातल्या एका पाणटाकेमध्ये पाणी आज शिल्लक नाही, दुसऱ्या पाणटाकीतलं पाणी वरतून गढूळ जरी वाटलं तरी खाली ते स्वच्छ आहे. आणि ते खांब टाका आहे, त्याला पाण्याच्या टाकीमध्ये आपल्याला खांब पाहायला मिळतो.
या टायमाला नाही चोर एप्रिल.
गडाच्या बालेकिल्ल्यावरती आपल्याला काही देवीच्या मूर्त्या तसेच शिवपिंड आणि नंदीच्या भग्न अवस्थेत असलेल्या मूर्ती पाहायला मिळतात. तर समोर मुख्य भागामध्ये आपल्याला वाड्याचे अवशेष किंवा राजसदरेचे अवशेष पाहायला मिळतात. या ठिकाणी टेंट लावून मुक्कामाची सोय करता येऊ शकते. तर राजसदरेच्या जोत्याच्या पाठीमागे आपल्याला कारागृहाचे काही बांधलेले अवशेष पाहायला मिळतात. कारागृह म्हणून ज्या इमारतींचा उपयोग केला होता त्या इमारती आपल्याला इथे पडक्या अवस्थेत पाहायला मिळतात. तर या इमारतींच्या पाठीमागे काही वाड्यांचे अवशेष आजही आपल्याला पाहायला मिळतात. गडावरती कारागृह आणि कारागृह पाठीमागे असलेल्या काही वाड्याच्या अवशेषांमध्ये माती आणि दगडांचे ढिगारे अडकलेले होते. हे मावळा प्रतिष्ठान पोलादपूर यांच्यामार्फत दोन दिवसावरती दोन दिवस गडांवरती मुक्काम करून हे मातीचे ढिगारे आणि दगड काढून याला मोकळं करण्यात आलं.
ताई, आपण आज कांगोरी गडावरती आहोत. या मोहिमेचे पंधरा दिवसापासून नियोजन चालू आहेत आणि हा मुख्य एक रायरी घेऱ्यातील आपल्या रायगड विभागातील एक मुख्य केंद्रबिंदू म्हणून ओळखलेला कांगोरी गड आहे, ज्याचे आज सौ संवर्धन करताना आम्हाला खूप आनंद होतोय. हा आपला विभाग आपली जबाबदारी म्हणून एक प्लॅटफॉर्म आपण खास करून संवर्धन मार्फत सुरू केलेला आहे.
कैले चालू.
जय शिवराय. मा महेश, माझं नाव महेश गुरव.
तुमचं नाव सांगा.
मावळा प्रतिष्ठान स्थापन करण्याचा उद्दिष्ट म्हणजे आम्ही आज ब बरेच संस्थेमध्ये काम करतो आहे, पण आमचा उद्दिष्ट असा होता की आपण दुसऱ्या गडावर पण काम करतो, पण आपल्या तालुक्यामध्ये आपण संवर्धन करू शकतो का, या उद्देशाने आम्ही हा परिवार स्थापन केला.
तर आम्ही या उद्देशाने आमचं बोलणं झालं आणि त्याच्यानंतर आम्ही आपला मावळा प्रतिष्ठान आपल्या तालुक्यासाठी चालू करावा आणि तो आम्ही चालू केला. आणि आम्ही चंद्रगड आणि कांगोरीगड या गडावर काम चालू केलं. पण आम्ही आता कांगोरी गडावर दोन वर्ष झाली आम्ही इथे काम करतोय. आणि आता सध्या आजचा दिवस आमचा दुसरा वर्धापन दिन आहे, ते आम्ही दोन दिवस या गडावर स्थायिक होतो. आजच्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही आज जे टाक जे काय हे याचं अजून आम्ही संशोधन केलेलं नाही आहे, नक्की हे काय आहे याचं आम्हाला आम्ही चौथाला बोलू शकतो की काय आहे ते आम्ही अजून सांगू शकत नाही तुम्हाला, पण त्याचं नियोजन चालू आहे, ते आम्ही लवकरच सांगू सोशल मीडियामार्फत. मला जय श्री पूर्ण ही जी दिसतो हा परिसर, हा जो दगड आहे त्याची थोडीशी लेबल होती, ही पूर्ण माती होती.
तुम्ही म्हणजे पूर्ण ही माती याच्यातली काढली जी भरली होती. हम्म.
ती आम्ही कालपासून काम जे हाती घेतलेलं आहे ते आम्ही आज पूर्ण आज दुपारपर्यंत दहा वाजेपर्यंत आम्ही पूर्ण केलं आहे आणि हा भंडारा उदळला आहे आणि आम्ही काम पूर्ण केलं आहे आज
दोन दिवसापासून तुम्ही गडावरतीच होते आणि किती लोक होते साधारण सगळे?
दोन दिवसापासून. हा तरी आज शंभर एक आकडा होता.
हम्म.
काल तीस जण एक दिवस आधी दोन दिवसासाठी होते आणि आज सत्तर जण आज आले होते. टोटल आम्ही दोन दिवस शंभर जण होते.
म्हणजे सर्व तुम्ही जेवणाची इथं राहण्याची सगळी सोय केली होती
हो, जेवणाची, राहण्याची, नाश्त्यापासून सगळीची सोय आम्ही पूर्णपणे जबाबदारी परिवाराची होती.
आणि लहान मुले पण होते त्याच्यात, मुली पण होत्या त्याची पण, म्हणजे किती वयोगटापासून कितीपर्यंत होते सगळे सर्व?
हो हो. आता आमच्याकडे कमीत कमी वय चार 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 वर्षापासून आलेले होते लहान मुलं, ते दहा वर्षापर्यंत होती आणि बाकीची त्याच्यानंतर पंधराच्या पुढचे सगळे होतेच.
शिवकार्य हे खरं तर माध्यम आहे आपल्या महाराजांची गड किल्ले जपण्याचे. खरं तर हे एक माध्यम आहे आपल्या शिवरायांचे विचारांचे. आपले इतिहास जपले तर आपण पुढे आपण आपल्या मुलांना पुढच्या पिढीला दाखवू शकतो आणि खरे शिवराय काय होते, समाज काय होता हे आपल्या माध्यमातून घडवू शकतो. म्हणून आपले इतिहास आपण कसे जपावे याचं एक मूळ माध्यम आहे की आपल्याला हे गड संवर्धन करायचे. त्यासाठी अनेक संस्था आणि माध्यमं आपल्या स्वराज्यातील गड वगैरे राखण्यात यशस्वी प्रयत्न करतायत आणि खूप चांगली आणि खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. एकच इच्छा आहे की सर्वांनी मिळून आणि सर्वांच्या प्रयत्नाने गड संवर्धन हे कार्य पुढे चालत राहावं. तुम्हीही सहभागी व्हा. जय शिवराय.
सारख्याला ते बाकी पूर्ण राज्यामधले सहजासहजी शहर वगैरे लुटता आले तर, परंतु महाराष्ट्रामधले आणि दख्खनमधले जे आहेत गडकोट ते सहजासहजी त्यांना घेता पण आले नाहीत, कारण की त्यातले त्यांच्या इतकं महत्त्व होतं की एक एक गडावरती जर गड घ्यायचा तर त्यांना चार चार पाच पाच वर्ष त्या गडावरती ती यावं लागलं, तरी पण त्यांना घेता आलं नाही. एवढं दक हे होते गडकोट. आणि त्याच्यातमधले काही गडकोट असे होते की दिसणारे नव्हते, पण ते महाराजांच्यासाठी बहुत म्हणजे चांगल्या प्रकारे गुपित होते, पण ते बाकी इतर गडांसाठी ते संरक्षणासाठी होते. तर आणि तो त्याच्यामधलाच एक कांगोरी गड, आणि त्या गडावरती आज आम्ही काम करतोय, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि ते आम्ही ऋणी आहो, महाराजांचे ऋणी आहो की जे आम्हाला हे संरक्षण करायचं आहे, गडांचं संवर्धन करायचं आहे. आणि मावळा प्रतिष्ठानमधून आम्हाला मला तरी स्वतः की संवर्धन करायचं होतं पण प्लॅटफॉर्म नव्हता. तो आता मावळा प्रतिष्ठान प्लॅटफॉर्म तयार झाला आहे. दोन वर्ष काम करतोय. अजून हे मावळा प्रतिष्ठान पुढे वाढणार आणि इतर पण ज्यांना जमत नाही आहे की बाबा सौ माझ्यासारखा असेल की संवर्धन करायचं आहे पण प्लॅटफॉर्म नसेल, तर बाकी पण दादानी तिथं प्लॅटफॉर्म तयार करावा आणि संवर्धन करावं. आणि महाराष्ट्रांच्या राजांचे जे आपल्यावरती एक देण आहे की गडांची, ती आपली सांभाळली पाहिजे. एवढं तरी एवढंच मला वाटतं. जय शिवराय.
बालेकिल्ल्याच्या पाठीमागे असलेले कारागृहाचे आणि वाड्याचे अवशेष पाहून पाठीमागे एक रस्ता ध्वजबुरुजाकडे घेऊन जातो.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्री.
पती अष्टवधान जागृत, अष्टवधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्राशस्त्रात पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर.